वाव, काय डिश आहे ना गाईज. हे फर्स्ट टाइम आम्ही ट्राय करतोय. म्हणजे आधी आम्ही खाल्लं आहे, पण इथं जरा युनिकमध्ये आम्ही ऑर्डर केलं तर युनिकमध्ये भेटलं इथं. आणि बोलतो वाव. आणि आज होता स्पेशल डे, तो रियांशीला मी घेऊन आला आज डिनरला. आणि आज खूप सारी मस्ती केली या ब्लॉगमध्ये. मला नक्की आवडेल हा ब्लॉग. आणि खरं सांगतो ना, इथं बसल्यावरती ना रियांशीला म्हणजे छान वाटलं आणि खरं तर मला छान वाटलं की आज ती खुश आहे. आणि मी तेवढंच करतो की मी कसंही माझ्या बायकोला हसवण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा.
जेवण आणि खूप खेळली, एवढी खेळत होती ना, मी ते टेक्स घेतले नाही. सारखी फ्रीजमध्ये जाऊन बसत होती, त्याच्यानंतर किचनमध्ये पळत होती. आणि कशी ऐकते बघा आता स्वतःच्या बद्दल. हा, एवढी मस्ती करता तुम्ही? हा, तुम्ही मस्ती करता. सॉरी बोला, सॉरी बोला पहिला, सॉरी बोला, सॉरी बोला, सॉरी बोला ना. अरे सॉरी बोला ना. अरे बघा, अरे बघा कसे खाली उतरते एकटी, बघितले? अरे बाबा बाबू.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. सकाळचे वाजले 6. मी आज लवकर उठलो. विचार केला वॉकिंगला जाऊ, because Riyanshi आणि बाबू अजून झोपले. तो Riyanshi पण बोलते तू वॉकिंगला जात जा, जात जा. सो आज लवकर उठलो मी. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे. तो विचार केला चला आजपासूनच सुरुवात करू, because आपल्या प्रेमाचा दिवस आहे आणि आपल्या प्रेमाचं आपण ऐकलं पाहिजे. तर थोडं आता 1-1.5 तास वॉकिंग करतो, नंतर घरी जाऊन प्लॅन करायचा आज रियांशीला कुठे घेऊन जाऊ. आता विचार काहीच नाही केला अजून. आता वॉकिंग करता करताच विचार करणार आहे, because सकाळी आपण लवकर उठल्यावर चांगले विचार येतात आपल्या मनामध्ये. तुम्ही माझा आवाज बघू शकतात, कारण इथं थंडी आहे. कारण आम्ही जिथं राहतो तिथं झाडं बिडं भरपूर आहे. मला तर माहिती आहे आम्ही गावाकडे राहतो आता. सो चला मी वॉकिंग करतो, मग घरी जाऊन डायरेक्टली तुमच्याशी बोलतो. आणि आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, आज खूप मजा आहे यार. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मी एवढं लवकर उठलो, मी बोललो तुला कुठे तर घेऊन जाऊ फिरायला. चालूच आहे कपडे धुण्याची कामं.
मुद्दाम धुते का कपडे, का मला हौस आहे कपडे धुवायला?
तुला मजा येते ना? चल चल लवकर कपडे धु, तुला बाहेर घेऊन चाललो. ठीक आहे काय, मला वाटलं काय आम्ही लवकर जाऊ बाहेर, पण होतच नाही पॉसिबल आमचं.
कुठं? अरे किती पण उठ लवकर, काय पण काम तर असत ना. आता मला जेवण पण बनवायचंय तुझ्यासाठी नाही, पण घरातल्यांसाठी तर बनवायला लागेल ना.
आपण दोघं बाहेर घेऊ चला.
घरातल्यांसाठी नको बनवायला मला.
चल,
पप्पाने मच्छी आणून दिले सकाळ सकाळ. मला वाटलं आज काय येणार नाही, आराम आहे.
तुला आवडतं माझ्या पप्पाला माहिती नाही व्हॅलेंटाईन डे, पप्पाला माहिती होतं आदला आता त्यांना काय माहिती.
आता मी विचार केला का आपण व्हेज खाऊ, पण पप्पा घेऊन आले
चल तू हो लवकर, ठीक आहे. काय खाशील सांग, तुला शॉपिंग करून देणार आहे मी. ओके? हां हां.
मला.
<laughs>
लागते ना मग मग तिला घेऊन उभं राहा इथं दरवाजामध्ये.
मी दाखव.
दोन दोन जण.
अगो.
काय गेलं, पडली?
खाली थोडी लागली असती, पण ठीक आहे, एवढं काय नाही.
किती भारी वाटते का तू?
ना काम करताना.
कामं करायची असं तुला बघून लोक मोटिवेट झाले पाहिजे की Riyanshi आमची किती काम करते यार.
काय बोल? करतेच मी, दाखवत नाही जास्त काम.
शिरळ स्माईल ठेवली, अजून भारी वाटशील.
हाय.
अ, अ, अ. पहिले सुकले कपडे काढ ना.
नाही, ते थोडं वाईट आहेत ना म्हणून. भेटतंय. बघ, सवय नाही उन्हाची तर डोळ्यात कसं पाणी येतं लगेच. हा, लगेच पाणी येतंय.
तुझ्यावरच गेले.
तुझ्यावर तू असं करतो ना उन्हात गेल्यावरती. तर बाबू, अय्यो, डोळ्यात पाणी बघ. विकी, प्लीज हिला सवय कर. ही छोटी असला तरी यायची, एवढ्या हार्ड उन्हात लगेच नाही आणायची, हळूहळू सवय करायची तिला, समजते का?
काय सगळं तिला.
घे बाबू, तुझं स्वेटर पकडा बेटा, धर.
थंड आहे ना?
नाही, धुतलेलं आहे, हा, सुकलंय.
पाडायला खाली परत धुवायला लागेल.
चूल लावायची, लावले ना, उद्या परवा करते काहीतरी चुलीवरती.
हा, केलं बाबा तुने एकदा बनवलं फक्त.
मी तू खाऊन पिऊन बेमान करे.
तरी तू चल दे.
चुलीवर करीन काय.
चल बाबा, ऊन लागते, कपडे धुणे लवकर चल.
हा, जा बाबा.
अजून कपडे असे शोध माझ्या आईसारखे इकडे तिकडे. माझी मम्मी अशी शोधते कपडे.
तर उद्या धुवीन, आजचे दिवस तर राहू दे मला, नेतोय ना बाहेर.
चल, जायला तर लागेल, नाही तर डोकं खाशील तुम्हाला, डोकं खाशील.
मी डोकं खाईल? तुला नाही का रे इच्छा व्हॅलेंटाईन डे आता जायचे? मला बोलतो.
तुम्ही काय घेत होते तिकडून? फ्रीज बंद करा.
अरे, गेली एक्सपिरियन्स करायला.
बंद कर, बंद कर, बंद कर.
कर बंद, बंद करा.
जॅकेट काढ त्याचं.
तिला न्यायला लागलं स्नो पार्क मध्ये, त्याशिवाय नाही समजणार तिला. फ्रीज मध्ये जाते सारखी सारखी.
सोड, रडेल आता किती काढलं तर.
काय? हा बघा गाईज, आत्ताच्या जेवणामध्ये बनवलेलं काय आहे, तर हे बांगडे फ्राय केलेत मस्तपैकी असे. आणि आज पप्पा घेऊन आले. आम्ही विचार केला की नॉनव्हेज आता खायचं नाही एक हप्ता, पण तरी पण पप्पा आले घेऊन, मग ठीक आहे बनवूया, कारण पप्पाला नॉनव्हेज कंपल्सरी लागतं. पप्पाला नाही, सर्वांनाच थोडं थोडं लागतं. पण मी विचार केलेला की एक हप्ता पूर्ण व्हेज बनवेल. तर हे बांगडे असे फ्राय केलेत आणि भात बनवला आहे. इथं बाबूची डाळ आहे आणि हा ना मच्छीचा रस्सा बनवला आहे. तर मी आता विक्रांतचा पहिला वाढते ताट. तर चला, विक्रांतला खूप जास्त भूक लागले, आपण त्याला देऊया जेवण. एक एक करून प्लेट घेऊन जाऊया. बाबू काय करते? ई बघ कुठं गेली. घ्या, थांबा, भात आणते हं.
मच्छी खाऊ फक्त.
चालेल. चला, हा प्लेट राहिला तो ओरडतोय कधीपासून. ते दे लवकर, नाही दिला तरी चालेल असं बोललं रागामध्ये. घे, हे बघा, आणि माझ्या मॅडम इथे खेळते.
हॉटेलमध्ये बसला का आज मी?
हा.
हॉटेलमध्ये.
हॉटेल आहे, ढाबा, ढाबा. मच्छी असेल ना तर ढाबा. काय बोलायचं?
ढाबा.
इथं बघ, मच्छी असल्यावर काय बोलायचं?
ढाबा बोलायचं.
ढाब्यावर बसलो. हां, आणि रोटी वगैरे असेल, काय दुसरी सब्जी असेल कुठली अजून, तर बोलायचं हॉटेलला बसलोय. है ना बाबू? बाबू इकडे ए, इकडे बघ. हं? काय? तू जेवली ना, मग आता चुपचाप बसायचं. मला लय काम आहे घरामध्ये, ठीक आहे? शांत बघ कशी उभी राहिली.
लाईट लावू तुला खायला?
नको.
नको ना? दुपारची लाईटची गरज नाही.
मस्त आहे.
मच्छीमधली गाबोली तुला देऊ की पप्पाला देऊ?
नको, बागाला पाहिजे.
नाही, रश्यामधली बोलली मी. बाबू शांत बस बेटा, मी आली ना. मच्छी नीट बघून येते परत. बस नीट राहील ना तर मला भीती येते आता डोरवर.
ती जात बरोबर झालं.
बघ पाय बघ पाय बघ, मारी ना मी. चल घे जेवण. मी पूर्ण तुला वाटते जेवण, मग मी आरामात बसते, ठीक आहे?
चल
कारण परत मग मच्छी खायला मला पटापट होत नाही, माहिती आहे ना तुला.
चालेल.
चल चांगलं झालं ना? ठीक आहे चल.
काय आलं आज? काय उकडे उकडे चांद. मी सकाळी जॉगिंगला गेलेला, बोललो जायचं फिरायला आपल्याला, तिची तयारी अजून होते. आता बोलतो मी जायचं, आता अंधार झाला. सकाळी 9ला उठलेलो मी, 6 वाजले आता.
मग एवढा टाइम मी तुझं घेऊन टाकला का?
घेऊन टाकला का? चला काय पाहिलं, घेऊन टाकला का सगळ्यांना मी सांग काय डोळं करते.
ए बघ डोर उघडायला चालले बाबा, त्याला भीती वाटायला लागली छोट्या पोरांची.
सो गायस तुम्हाला माहिती आहे आज काय व्हॅलेंटाईन डे, तर आज Valentine day. आणि अरे मी सगळ्यांना सकाळी विश केलं माझ्या फॅमिलीला, माहिती आहे का?
Valentine day, Valentine day आम्हाला काही नाही स्पेशल. काय व्हॅलेंटाईन डे
मग आणि विश केलं मी नाही, मी लवकर वेकअप झालो ना आज मॉर्निंगला वेकअप.
आता लाईव्ह आला होता तेव्हा.
आणि मी इंग्लिश शिकणार आहे आता गायस. Riyanshiला मी घेऊन चाललोय फिरायला. चलो चला गायस, आम्ही कुठे जातो खरं सांगू मजा येणार आहे. Because आज माझ्या बायकोला मी ना एक टी शर्ट आणि घेणार आहे आणि एक पॅन्ट घेणार आहे तिला.
ही बघ, कुठे चालली बघ बघ.
मी एक टी शर्ट आणि पॅन्ट घेऊ ना, हा ते पण तिच्या पैशाने पॉसिबल झाला तर.
मी नाही विकणार, मी आधीच सांगते नाही माझ्या पैशाने काय नाही घ्यायचं.
नंतर आम्ही करणार आहे लंच आणि डिनर. नाही, डिनर करणार आहे आम्ही. लंच तर आमचा घरीच झाला, ते पण तुम्ही बघितलं. बांगडा मच्छी खाल्ली आम्ही आज. तर खरंच सुपर खायचं ना, थोडंफार खाऊ ना, वाटायला नको यार माझ्या बायकोला की लग्न झालं आणि तिला काय फिरायला भेटत नाही.
नाही घरी मच्छी घेऊन जाऊ. मग मला कमेंट करतील काय काय लोक.
नाही नाही, हे माझ्या मनाने घेऊन चाललो आज. सो गायज आम्ही आलो फिरायला. तर कॅमेरा पुसून घेऊ गायज आपण जरा, निशाण असतो ना मोबाईल. आणि बाबूला घेऊन चाललोय पप्पा तिच्या, मम्मा येतोय पाठून. सो गायज आम्ही इथं वाशीला आलोय फिरण्यासाठी थोडंसं. बघू एक दोन टी शर्ट आवडले तर घेऊ, आता बाकी तर बाबूसाठी द्यायला लागतं आम्हाला आजकाल. हे तिला भारी वाटतं ना, ना गोलू? चला चला, बाबू इकडे तिकडे बघतोय. मम्मा कुठे? बाबूला अशी लाईटी आवडत छोट्या पोरांना. मम्मा बघा, मम्मा बघा कशी बघते मम्मीला ती पाठी. चला चला आमच्यासोबत तुम्हीच बोलता ना, बाहेर थोडं जात जावा, दाखवत जावा. असे फ्रॉक होते ना बड्डेचे आपण घेतले होते, असे भरपूर बघितलेले ना. चलो चला भेटू आपण पुढे. वडापाव खाणार करते हो, तू खातो वडापाव?
इथला वडापाव तुला आवडतो ना? मी प्रेग्नेन्सी मध्ये असं एकदा खाल्ला होता ना, तिथली चव लागते. मग इथं आल्यावरती
खाते ना कधी कधी, म्हणजे असं पण नाही नेहमी.
मग दाबेली नाही आवडत, पाणीपुरी खायची इच्छा नाही, समोसा नकोय मला. वडापाव कसं थोडं टेस्ट येतो तोंडाला म्हणून.
औ, दोनच घ्या.
मग चार घेणार आहे का यार तू असं?
<laughs> काय आलं बाबू? काय आलं तुम्हाला? तुम्हाला नाही भेटणार.
खाताना मागील बघ.
नाही देणार तुला, मोठे झालं देणार. हां, ठीक आहे, मोठे झाल्यावर देणार तुला. विचार किती दिले? हे कितने वाला है?
350 का दादा, 350.
फिक्स ना?
अंदर जाओ दादा.
बाबू, चुट्टा दे ना.
कुठलं बघते? नॉर्मल घे, असे यूज झाले पण.
जायचं नको जाऊ आतमध्ये. जायचं नाही.
मम्मी काय घेते का? मम्मी काय घेते? मम्मी चप्पल घेते.
नहीं, छोटा है.
मोठी दाखवायला ना.
उसमें भी चलेगा, ये पिंक में है ना, उसमें भी चलेगा, चलेगा साइज बड़ा दे दे. इसमें भी बड़ा, किसमें लेकिन बड़ा.
काय आलं तुला? झोप आहे ना? नाही बाबू.
छोटी आहे का रे?
तुला कसं वाटतं? पाय टाकू? हा, छोटी थोडी. ती बघ ना, ती कशी, ती पाय धर.
ही वाली.
सो गाईज, रियांशीला घेऊन आलो कुठे? अरे, क्या हुआ?
बाबूला तू घे ना, मला नाही जमणार.
ठीक आहे, घेतो मी. तिला मस्त पाडलं तिने.
भरलेलं होतं ना जास्त.
बाबू पितो तू? बाबू तो मम्मा काय पितो?
तुझ्यासाठी काहीच नाही.
बाबूसाठी फ्राय हे ना भेटणार ना इथं?
काय Ritvi, विक्रांत, काय झालं?
मी कोक पितोय.
रित्वीसाठी घेतलं ना? नुसते रडते, कुठे बसूनच देत नाही. बाबू, हे बघ माझं माझं काय आहे? काय आहे? काय आहे? घरी नाही जायचंय? बेटू. तर गाईज ना, हा आहे कॅफे. चल घे.
हा तू.
तू पण घे ना.
आधी तू घे ना बाबू माझ्याकडे.
चालेल, ठीक आहे. ब्लॉगमध्ये घेऊ शकतो.
फुल पण टाकला त्याच्यात.
तो देतात ती लोक फ्लेवरसाठी.
बघा, तुम्ही पण या इथे रेस्टॉरंट काही नवीन ट्राय करण्यासाठी. चांगलं आहे हो, मम्मीला आवडलं जाम.
चलो खाले पटापट और बता दे कैसे है.
सो काय तिने भाव मागवलाय, चिकन भाव भाव आहे ना.
कैसे है? जल्दी बता दे.
बाबूला एका हाताने पकडा.
बाबू वहीं पे वेट कर रही है तेरा, बाबू बैठी है.
बाबूला एका हाताने पकडून कठीण वाटतं ना खायला खूप.
खरंच कठीण वाटत.
सो गायज ना एकदम मस्त लागतं मला, कुछ तो डिफरंट. हा पहिला खाल्लेलं नाही, चांगल्या दिवसानंतर खातो ना आता.
बहुत दिन के बाद खा रही है हम लोग. ठीक है ना? उसके साथ ना सैलेड भी दिया है,
सगळं मस्त लागतं ना, स्पायसी स्पायसी.
वो बना के रखा है बहुत दिन से, इसलिए अच्छा लग रहा है.
प्रेझेंट मस्त केलं ना हॉटेलला पण.
बहुत अच्छा है.
हो, हे दाखव, ते दाखव इथे.
हे बघा गाईस, असं आहे रिअल मध्ये तर असं आहे. चलो खाऊया आता.
हो.
चल खाऊ पटापट.
हा. मस्त आहे.
शायद बहुत क्वांटिटी है. क्वांटिटी ज़्यादा है. पार्सल कर सकते ना अगर नहीं खत्म हुआ तो? ठीक है. ऐ तू पार्सल घेऊ शकतो, ते रडते म्हणून. ओके.
चल.
बाबू पिएगा को, बाबू के लिए लिया पार्सल.
हे खा तुझं.
ओके चलो घर पे जाएंगे.
हा. मजाक मजाक म्हणजे लय खाल्लं का मी?
मग चांगलं नाही वाटलं का तुला?
जाम गर्दी होती ना आज.
Yes, because today is Valentine Day
हा, सांग ना आपण. आपण नंतर आलो असं तर गेलोच नसतो ना एवढी गर्दी बघून.
and all couples celebrate Valentine Day.
हं? Okay, तेवढी इंग्लिश काय कधीच भारी बोलायला लागली.
Guys, तर आम्ही आलो घरी आणि आल्याच्या नंतर मग फ्रेश झाली. हिला ना हिचे कपडे चेंज नाही केले, कारण की हिला मी भरवत होते ना जेवण, तर हिला जेवण भरवलं, पोट भरून खाल्लं माझ्या बच्च्याने जेवण आणि खूप खेळली, एवढी खेळत होती ना, मी ते टेक्स घेतले नाही. सारखी फ्रीजमध्ये जाऊन बसत होती, त्याच्यानंतर किचनमध्ये पळत होती. आणि कशी ऐकते बघा आता स्वतःच्या बद्दल. हा एवढी मस्ती करता तुम्ही? हा तुम्ही मस्ती करता. सॉरी बोला, सॉरी बोला पहिला, सॉरी बोला, सॉरी बोला, सॉरी बोला ना. अरे सॉरी बोला ना. अरे बघा, अरे बघा कशी खाली उतरते एकटीच. बघितले? अरे बाबा बाबू, अशी ही ना एकटीच खाली उतरते, हिला काय नाही वाटत आहे, एकटीच उतरते खाली. तर चला आता आपण, मी ना बोलते तुमच्यासोबत. ए ए ठेव ठेव लवकर, सगळं गोळा करते गाव. ठेवून दे, ठेव दे इथं, दे ना. चल गो गो. ओय Ritvi, <laughs> काही जायचं नाही, एवढी मस्ती करायला लागले नाही. बाबू, असे नाही करायची बिट्टू. अरे जा बाहेर जा, जा लवकर. नाही ऐकत ना? ठीक आहे, मी चालली. मी जाऊ? चल चालली mamma, bye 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 bye. बाबू, मी चालली. बाबू, बाबूला फरकच नाही पडत आहे. जायला तर ही ना काही तर बाथरूममध्ये जायला बघते नाही. तर चला गाईज, आता आम्ही हे आणलं होतं हिच्या आत्तूसाठी. म्हणजे आम्ही तर खाल्लं, पण हिच्या आत्तूसाठी पण आम्ही आणलंय. तर सो तर तिला आम्ही द्यायला चालले. तिची आम्ही वाट बघत होतो ना. बोला कसं पप्पाला कसं मच्छी आहे ना, तर पप्पाला काही गरज नाही दिलं तरी. मग बोला आत्तूसाठी घेऊया, पण आम्ही ह्या आत्तूसाठी सुद्धा आणलं व त्यासाठी आम्ही तीन घेतले होते. मग आम्ही आत्तूला पण आणलं हिच्या. बघ, आत्तूला आवडते का? अलग डिश आहे, अलग डिश ना बाबू.
गोलू, काय आणलं तू?
आपण आत्तूसाठी आणलं ना. बोलो बाबाला तर नाही आवडणार ते खायला. बाबाकडं मच्छी आहे. बघा तुम्ही गाईज बघू शकता, आज पप्पाच्या जेवणामध्ये काय आहे? बांगडा फ्राय आहे आणि मच्छीचं कालवण आहे आणि हिनी प्लस बिर्याणी पण आणले. हेच घे आधी खाऊन. पडले का खाली?
ओ काय नाही.
नाही ना? तसं नको घेऊ. कसं काढते तू?
मग
हां, ते असं उचलते. हां, ते पान आहे ना, ते पानामध्ये उचल. हे बघा, ते आत्तूसाठी इच्छा हे आणलं आम्ही. हाय बाव, ही भारी डिश आहे, तू खा.
काय नवीन डिश ही?
तुला आवडलं त्यामुळे सांगा. पण हे ना गरम गरम खाल्लं असतं तुला मज्जा आली असती.
हम्म.
बाबू, आज तुला दिलं आपण है ना. आणि बाबूने काय खाल्लं माहिती तुला? बाबूने ऍपलचं सॅलड खाल्ला.
वा, गोलू खायला लागली. काय काय खाते तू?
चला बाबा आता खातात मच्छी.
काय खाल्लं?
आणि आज पप्पा गेले होते बॉम्बेला, हा, आणि फक्त भेळ खाऊन आले. पप्पाला मी सांगितलं तुमच्याकडे जर पैसे तर तुम्ही काहीतरी खाऊन यायचं ना. मी जर सांगितलं मस्तपैकी व्हेज थाली खाऊन यायचं.
मग काय बॉम्बेला कशाला गेला होता पप्पा?
जॅकेट बघायला
भेटले?
नाही बघून आले काय? चल तू खाय.
नाही.
चल बाबू, आता तुझी हिला घेणार ना नंतरला तुझं जेवण झाल्यावर.
हे बोलतात तुम्ही
ठीक आहे.
शुक्रवारी जायचं, शुक्रवारी चोर बाजार.
हा का? खाल्ला? कसं आहे?
छान आहे.
नक्की का?
हो.
खरं खरंच सांग, कारण आपल्याला ह्या टेस्ट थोड्याशा अलग वाटतात, कारण आपण हे कधी खात नाही जास्त, सो त्याच्यामुळं. ओके आहे ना?
हम्म.
रॅपसारखं आहे ना नॉर्मल?
मस्त आहे. तू खाल्ला?
चला बाबा, तुला इच्छा आवडला. आता चला हिला मी थोडंसं बघू, भात खात असेल तर भरवते, नाही तर बस करते. हां, अशा हात करता.
Ritvi काय पिते तू? Ritvi नको देऊ, तू छोटा आहे ना? हां, छोटा आहे ना? तू पी ना, तू पित का नाही?
थंड आहे ना जास्त म्हणून.
थंड बघ, थंड नको देऊ तिला, सर्दी झाली ना मग माझ्या डोक्याला ताप होईल पूर्ण, नको. आणि म्हणून मी पण थंड पित नाही बा, आता हे असंच ठेवलंय मी. जेव्हा हे नॉर्मल होईल ना तेव्हा मी पिणार.
ते पण नाही पिलं ज्यूस तू?
काय?
कमी पिले ना?
नाही, तो पण कमीच पिऊन टाक.
एकच घेतलं त्याच्यामुळे. कोक पिल्ली माझ.
कधी पिली कोक तुझं?
थोडंसं.
बाहेर तो असा फक्त.
पप्पाला दिला की नाही?
काय काय वाढत धक्का मारते का तू?
तुझ्याकडनं रोज असं होतं. नाही नाही, ए कसं होतं बाव?
मस्त होता.
बाव.
तू ना खाल्लं कधी भाऊ?
फर्स्ट टाइम खाल्लं ना तू?
नको दे तिला. चला चला, झोपायला चला लवकर.